नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की जगन्नाथ हा सावलीचा व्हिडिओ व्हायरल करत असतो आणि यामुळे ताराला फार राग येतो. तारा सावलीला स्वतःकडे बोलवून घेते आणि सावलीला म्हणते, तू नेहमी माझ्या कामामध्ये का अडथळे आणतेस? तर सावली त्यावर म्हणते, हा व्हिडिओ कोणी आणि कसा व्हायरल केला हे मला माहीत नाही आणि मी कुठलेही काम मुद्दामून करत नाही तारा मॅडम. त्यानंतर तारा ऐश्वर्याकडे जाते आणि ऐश्वर्याला म्हणते, ही सावली मुद्दामून हे सगळं काही करत आहे आणि ती हे सगळं करत असताना आपल्याला कळतही नाही ती कशा प्रकारे जिंकते. इकडे सोहम तिचे व्ह्यूजर्स वाढवण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि सावली अमृता मॅडमकडे जाते आणि अमृता मॅडमला म्हणते, मी जर या स्पर्धेला गेले नाही तर हे सगळं काही होणारच नाही. त्यावर अमृता मॅडम म्हणते, सावली तू असं काही करणार नाहीस, तू या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेस, तुझ्यासाठी सारंग तिकडे किती प्रयत्न करत आहे, त्याने बबलू आणि सोहमला सुद्धा सांगितले आहे सायलीचे व्ह्यूजर्स वाढवण्यासाठी आणि त्या तारा आणि ऐश्वर्याच्या नादाला लागून तू नाही म्हणू नकोस, त्या दोघी तुझ्याबद्दल कधीच चांगला विचार करत नाहीयेत आणि तू का एवढा विचार करत आहेस त्यांचा, त्या नेहमी तुझ्यासाठी कारस्थानच करत आलेल्या आहेत, त्यामुळे तू या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे.